एन्जाॅय ग्रुप भिवंडी फोर्टी प्लसच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे वृक्ष लागवड करण्यात आली. गेल्या काही महिन्यापूर्वी एन्जाॅय ग्रुप भिवंडी फोर्टी प्लस यांच्या वतीने भव्य क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. त्या सामन्यामध्ये जेवढे निर्धाव चेंडू झाले होते तेवढे झाडांची लागवड करण्याचा उद्देश एन्जाॅय ग्रुप भिवंडी फोर्टी प्लसने केला होता आणि त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज मंदिरावर जवळपास दीडशे झाडांची लागवड एन्जाॅय ग्रुप भिवंडी फोर्टी प्लस ग्रुपच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने संपूर्ण एन्जॉय ग्रुपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच हा स्तुत्य उपक्रम राबवल्याने संपूर्ण तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदन अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवारामध्ये ही वृक्ष लागवड केली गेली असल्याने सर्व स्थानिकांनी त्यांचे भरभरून कौतुक केले आहे व या संदर्भात त्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
शिवराय, आज खरोखरच आनंद दिवस आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जो मंदिर उभारला राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर राजू चौधरी यांचे मनापासून कौतुक आणि तो मान आज आम्हाला मिळालेले झाडे लावण्याचा एन्जाॅय ग्रुप फोर्टी प्लस यांच्या माध्यमातून आज दीडशे झाडांची लागवड होत आहे. खरोखरच आनंद एवढ्यासाठी वाटतो की राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य मंदिर एका मराठेपाड्या छोट्या गावात राजू चौधरी यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात नक्कीच हा नाव पुढे जाणार आहे. राजू चौधरी खरोखरच खूप महान कार्य राजू चौधरी यांनी केलेलं आहे. त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या forty plus master plus India group यांनी जो निर्णय घेतला झाडे लावायचा त्यांचेसुद्धा मनापासून अभिनंदन व कौतुक. जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. आमचा एन्जॉय ग्रुप भिवंडी जे आम्ही संकल्पना केली होती किंवा स्पर्धेचं आयोजन केलं होतं ठाणे जिल्हा, त्या संकल्पनेतनं आम्ही एक उपयोजना केली होती का प्र प्रत्येक डॉट बॉलला एक झाड लावण्याचा आम्ही तो संकल्पना केली होती. ती आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात येऊन आम्ही ती संकल्पना पूर्ण करत आहोत. आणि आम्हाला ज्या चाळीस टीमने सहकार्य केले येऊन आमचे स्प आपल्या सगळं सगळ्यांची स्पर्धा भरून एक आम्हाला आनंद आणि उत्साहाचा जो भिवंडी तालुक्यामध्ये जे स्पर्धेला कधी न स्पर्धा झालेली फोर्टी प्लसची, फोर्टी प्लस म्हणजे बोलला तर सिनियर लोकांचं काम आहे, कारण हे ज्युनियर आहेत यांना अजून सिनियर व्हायला टाईम लागतो. तर ते त्यांना असं वाटतं का फोर्टी जे झालेले आहेत त्यांना जे बाप असतो तो बापच असतो, तो तिथं मुळात होऊनच आलेला असतो. काही गोष्टींना गर्व गर्व केल्यानंतर सर्व खाली असतो. आणि जे आम्हाला ज्यांनी स्पर्धेसाठी सहकार्य केले त्यांचेसुद्धा आभार. आम्हाला खरोखर आम्हाला स्पर्धेसाठी जे त्यांनी आम्हाला मदत केली तेव्हाच ही स्पर्धा स पूर्ण होते आणि ते स्पर्धेला एक महत्त्व निर्माण होतं आणि ती नाईट स्पर्धा आम्ही ठेवली होती. भिवंडी तालुक्याचा मान आणि शान आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात आम्हाला जे भाग्य लाभले एन्जॉय ग्रुपला, मी खरोखर त्या कमिटीचे धन्यवाद करतो एन्जॉय ग्रुपतर्फे. आणि आम्हाला जे झाडे लावण्याचा जो आजचा प हे केला कार्यक्रम असेल, धन्यवाद.
जय शिवराय. अ, महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ यामध्ये जे भिवंडी तालुक्यातील फोर्टी प्लस आणि एन्जॉय ग्रुप यांच्यामार्फत जे वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे तो खूप चांगला उपक्रम आहे. म्हणजे भिवंडी तालुक्यात खूप संघटना आहेत, महाराष्ट्रात खूप संघटना आहेत, पण प्रत्येकाने हा संदेश घेऊन चालावा की महाराजांचं जे मंदिर आहे डॉक्टर राजीव सं- चौधरी यांच्यामार्फत आणि पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी अर्पित केलेले आहे. म्हणजे ते राजीवांचं मंदिर नसून पूर्ण तमाम शिवभक्त किंवा महाराष्ट्र किंवा देशाचं मंदिर आहे. म्हणजे इकडे येणारा प्रत्येक शिवभक्त तर समजतोय का हा मंदिर आमचं आहे. त्याचप्रमाणे निसर्गाच्या रम्यामध्ये मंदिर साकारलेलं आहे. त्याच उपक्रम घेऊन त्यांनी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला तो चांगला संदेश जाईल. म्हणजे येणारी जी युवा पिढी आहे त्यांना पण समजेल का आपण क्रिकेट खेळता खेळता कुठली तरी समाजसेवा करावी. त्याच माध्यमातून त्यांनी जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतोय. आमच्या प्रतिष्ठानाच्या वतीने त्यांचा एक आम्ही छोटासा एक सत्कार करू इच्छितो.